नतमस्तक होतो जाखमाता मातेला, नतमस्तक होतो जाखमाता मातेला. अरे नमस्कार साऱ्या उपस्थित जनांना. अरे वाघाचं काळीज लागतं म्हाळुंकर म्हणतात आम्हा साऱ्यांना. अरे चांगल्या कामाची सुरुवात करताना सर्वप्रथम नमन आमचे छत्रपती शिवरायांना, छत्रपती शिवरायांना. जय भवानी,
जय शिवाजी.
आज एवढ्या दिवसात मला वाटलं माझा गाव एक आहे. तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कुठल्या वाडीतला आहे, बोधवाडीतला आहे, सरोजवाडीतला आहे की गोपाळवाडीतला आहे हे माहित नाही, पण जय भवानी बोलल्यावर जय शिवाजी आलं, तिथेच आम्ही एकत्र आहोत, त्याचा पुरावा तुम्हाला सादर झाला. म्हाळुंगे गावची ऐका कहाणी साऱ्यांनी घ्या समजूनी, जाखमाता देवी राणी दर्शनाला तिच्या येतो सारा गाव. आमचं दैवत आहे राव सार जाखमातेचे गाव.
दैवत आहे रावे सार जाखमाताचे गाव. आमचं दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
स्वाभिमानी साऱ्या लोकांनी गावा दिली कलाटी, त्या साती वाड्या एक होऊनी वाढवली गावची ख्याती. स्वाभिमानी साऱ्या लोकांनी गावा दिली हो गती, त्या साती वाड्या एक होऊनी वाढवली गावची ख्याती. गावची ती बैठक बसली, गाव सुधारण्या करण्यासली, एकमत वाहून सारा गाव. आमचं दैवत
रावे सार मारुतीचे गाव. आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
पहा कशा प्रकारे आपल्या मारुती मंदिर आणि कदमवाडीचं वर्णन करतोय, लक्ष असू द्या. देवघरवाडी कदमवाडी मधोमध आहे झाडी, शंकर मंदिर गोठण तेथे मारुती निवास करी.
मारुती निवास करी, मारुती निवास करी.
मारुतीची ती जयंती उत्साहाने सारे करती, एकमत होऊन सारा गाव. आमचं दैवत
रावे सार मारुतीचे गाव, आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
पहा आता सुरुवातीला गोपाळवाडीची ओळख करून देतोय. गोपाळवाडी राधा कृष्णाची आरती करते न्यारी, राधा कृष्ण परी माया ममता अपार त्यांच्या उरी,
अपार त्यांच्या उरी, अपार त्यांच्या उरी.
आपल्या घरी गाय राखती जानकी नंदन लाल परी, लावून आपला सारा जीव भाव. आमचं दैवत
आहे रावे सार जाखमातेचे गाव, आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
आता मराठवाडीची ओळख करून देत आहे, सर्वांनी लक्षात असू द्या. देवघरवाडी आहे आमची स्वराज्याची ती राणी, शिवजयंती निमित्त गाते शिवाजी राजांची गाणी,
शिवाजी राजांची गाणी, शिवाजी राजांची गाणी.
जय भवानी जय शिवाजी, पेटवून उठवी ताकद माझी, लावून आपला सारा जीव भाव. आमचं
दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव, आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
आता पुढे बोधवाडीची ओळख करून देतोय. बुद्धवाडी श्री बुद्धांची महती सांगते न्यारी, मानवता न समानता संदेश देई भारी,
संदेश देई भारी, संदेश देई भारी.
संविधानी कायद्यापरी जिद्द त्यांच्या आहे उरी, करीन सर्व धर्म समभाव.
आमचा दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव, आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचे गाव.
लक्षात असू द्या. आता आपण सरोदेवाडीकडे वळत आहोत. सरादेवाडी अंबाबाईची आरती करते सारी, आरतीने त्या गावामध्ये प्रसन्न वाटे ओ भारी,
प्रसन्न वाटे हो भारी, प्रसन्न वारे हो भारी.
सहर समयी मना भाली, आरती भजने वेळोवेळी, करी प्रसन्न सार तो गाव.
आमचं दैवत आहे रावे सार जाखमातेचं गाव. आमचे दैवत आहे रावे सार जाखमातेचं गाव.
आता गावच्या मुख्य वाड्या कांगणेवाडी आणि गोलामडेवाडी. काय सांगतो? कांगणेवाडी आणि गोलामडे.